नमस्कार. 22 सप्टेंबर 2025. सगळ्यांनी आजपर्यंत वाट पाहिलेली आहे, तो दिवस आज येऊन ठेपलेला आहे. तर तुम्ही ज्या दिवसाची वाट पाहत होता नवरात्रीत, तो दिवस आलेला आहे. आणि प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक घरात वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. मला माहीत असणारी थोडीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि यावर्षी नवरात्रामध्ये कसा उपवास करायचा, उठता बसता उपवास कधी करतात, उपवास करणे शक्य नसेल तर काय करावे, त्याच्याविषयी आपण थोडीशी माहितीही बघूयात. नवरात्रातली पहिली पद्धत पूर्ण व्रत पद्धत, म्हणजे जितक्या दिवस नवरात्र आहे तितक्या दिवस उपवास करणं. हा उपवास ज्या दिवशी घट बसतात त्या दिवशी केला जातो आणि ज्या दिवशी घट विसर्जन केला जातो त्या दिवशी हा उपवास सोडला जातो. काही ठिकाणी नवव्या दिवशी घट हलवला जातो, त्या दिवशी आपल्याला देवीसाठी नैवेद्य करायचा आहे आणि घट विसर्जन करायचं आहे. त्याच पद्धतीने काही ठिकाणी दसऱ्याला म्हणजे 10व्या दिवशी पण घट विसर्जन केलं जातो, त्याच दिवशी उपवास सोडले जातात. घरातील एक तरी व्यक्तीने नवरात्रातील 9 दिवस उपवास केला पाहिजे किंवा घरातील पती पत्नी दोघांनी मिळून पण हा उपवास केला तर आणखीनच चांगलं आहे. आणि उठता बसता उपवास कसा करायचा ते पण आपण पाहूयात. उठता बसता उपवास करायचा म्हणजे तुम्ही ज्या दिवशी तुमची घटस्थापना करताल, देवीची पूजा सकाळी करताल, सकाळपासून आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हा उपवास करायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक दिवस सोडून पुन्हा आपल्याला दुसऱ्या दिवशी उपवास करायचा आहे. असं करून एक दिवसाआड असे आपल्याला हे उपवास करायचे आहेत. यालाच म्हणतात उठता बसता उपवास. जे कोणी 9 दिवस उपवास करू शकत नाही त्यांच्यासाठी हा उठता बसता उपवास आहे. काही महिला 8व्या माळीला उपवास करतात आणि 9व्या माळीला सोडतात. हा पण एक प्रकार आहे आणि तुम्ही पण हा करू शकता. तर काही महिला पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी असा उपवास केला जातो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने नवरात्रीचे उपवास तुम्ही करू शकता. आणि तुम्ही जर उपवास नाही केला तरी पण चालतो, असं नाही की प्रत्येकाने उपवास केलाच पाहिजे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही असे उपवास करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सर्वजण उपवास करून देवीला प्रसन्न करू शकता. त्याचप्रमाणे ज्या महिलांचे पती हयात नाहीत म्हणजेच निधन पावले आहेत अशा महिलांनी उपवास करावा का नाही करावा किंवा घटस्थापना करावी की नाही करावी हे पण पाहूयात आपण. तर हो, अशा महिलांनी पण उपवास केला पाहिजे, घटस्थापना पण केली पाहिजे. यातलं सर्व काही करू शकतात या महिला पण उपवास करू शकतात, देवीची पूजाही करू शकतात आणि कन्यापूजाही करू शकतात. तर आता आपण पाहणार आहोत हा उपवास कोणी करू नये. म्हणजे जास्त वयस्कर, ज्यांना उपवास वगैरे केल्याने जास्त त्रास होईल किंवा त्यांना रेग्युलर अन्नग्रहण केलंच पाहिजे, अशा लोकांनी उपवास हा करू नये. जास्त वय झालं असेल तर. आणि प्रेग्नेंट महिला, ज्या प्रेग्नेंट आहेत आणि त्यांना अन्न, शक्यतो अशा महिलांनी उपवास करणे टाळावे. आणि ज्यांचे लहान मुलं आहेत, ज्यांनी अगर काही खाल्लं तर जास्त कमी पोट वगैरे दुखू शकतं, अशा महिलांनीही उपवास करणे टाळावे. उगाचच अट्टहास करू नये आणि आपली तब्येत खराब करू नये. तर तुम्ही देवीची पूजा वगैरे करू शकता आणि तुम्ही देवीला नमस्कार वगैरे एवढं करा, याच्यापेक्षा जास्त काही करायची गरज नाही आहे. या उपवासामध्ये आपल्याला काय काय खाण्याचे पदार्थ आहेत ते पण पाहूयात. साबुदाणा, भगरीचे पदार्थ, त्याचप्रमाणे आपल्याला फळांमध्ये सर्व फळे खाऊ शकतो. त्यामध्येच आपल्याला दूध, दही, तूप, लोणी, तसेच बटाटा, रताळे, गूळ, राजगिरा यासारखे पदार्थ आपण उपवासाला खाऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला भेंडीची भाजी आणि लाल भोपळा, त्याचप्रमाणे आपल्याला भगरीच्या भाकरी किंवा शिंगाड्याच्या पिठापासून बनवलेल्या भाकरी आपण खाऊ शकतो. तर भेंडीची भाजी आणि आपल्याला लाल भोपळ्याची भाजी ही आपल्याला एकदम उपवासाच्या स्टाईलमध्ये बनवली जाते, ज्याच्यामध्ये आपल्याला जिरी मोहरीचे किंवा कोथिंबीर हे एक्स्ट्राचे आपल्याला काही टाकायची गरज नाही. शेंगदाणे वगैरे टाकूनच आपण बनवू शकतो. त्याचप्रमाणे दुसरी कोणती मिरची न वापरता आपल्याला लाल किंवा सुकी मिरची हिरवी असते ती वापरायची आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने हा उपवास करू शकता. काही ठिकाणी जिरी आणि कोथिंबीर हे वापरलं जातं. खूप ठिकाणी मी पाहिलं आहे बाहेरच्या राज्यांमध्ये, म्हणजे महाराष्ट्रात शक्यतो नाही पण बाहेरच्या राज्यात. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या हा व्रत पूर्ण करू शकता. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा.